जय शिवराय. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जुन्नर तालुका प्रतिनिधी म्हणून काम बघतो. आज या ठिकाणी सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यानमध्ये आमचे मित्र मनसेमध्ये जे पुणे जिल्ह्याचं काम बघतात ते योगेश भाऊ तोडकर हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनी आठ दिवसापूर्वी तहसीलदार असेल, पंचायत समिती का कृषी ऑफिस असेल किंवा तालुका कृषी अधिकारी यांना पत्र दिलं होतं की तालुक्यामध्ये या ठिकाणी युरिया, महाधन चोवीस चोवीस ही खतं उपलब्ध नाहीत. परंतु त्याची दखल कुठल्याही प्रकारची तालुका कृषी अधिकारी असेल किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी असतील, तहसीलदारांमार्फत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं त्यांनी आता क काल या ठिकाणी पत्र देऊन रीतसर पत्र दिले, पोलीस स्टेशनला अवचर सरांना पत्र दिलं, इथं तालुका कृषी अधिकाऱ्यांना भोसले सरांना पत्र दिलं आणि त्याच्यानंतर सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी आम्ही सर्व त्यांच्यासोबत उपोषणाला बसलो. आणि उपोषणाला बसत असताना ज्या वेळेला आमचा मित्र या ठिकाणी मागच्या का का कालखंडामध्ये स सचिन भाऊ त्या ठिकाणी बिबट्याच्या प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसले होते. आम्ही शंभर टक्के त्यांच्याबरोबर ताकदीने उभे राहिलो. आज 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 देखील आमचा जीव जरी गेला तरी त्या ठिकाणी आम्ही आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळतोपर्यंत, तालुक्यात युरिया उपलब्ध होत होत नाही तोपर्यंत आणि महाधन खातं जो जोपर्यंत स्टॉक उपलब्ध करत नाही शासन त्या तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत शंभर टक्के राहणार. आणि परंतु आता या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी, जिल्ह्याचे जे वरिष्ठ अधिकारी, कृषी अधिकारी त्यांना फोन लावला, परंतु त्यांच्या बोलण्यातून असं आलं का त्यांना कुठलेच गांभीर्य नाही. ते म्हटले आम्ही काही घाबरत नाही, आम्हाला आम्ही तहसीलदारांना कळवलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटला कळवलेलं आहे, तुमच्या जीविताला काय झालं तरी आम्ही जबाबदारी घेतो म्हटले. इथं बिबट्याचा धोका आहे मोठ्या प्रमाणात. आता इथं ह्या ऑफिसच्या शेजारी एक दोन वस वस्त्या आहेत फक्त, आणि त्या पण एकदम आड साईडला एक कृषी ऑफिस आहे, ऑफिस लागतं. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आज ही लाईट सोडली तर कुठल्याही प्रकारचं आम्हाला आसरा नाही. आणि त्या ठिकाणी आम्ही जर आमचे तालुक्यातले जर प्रतिनिधी या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि तालुका चे प्रतिनिधी, तालुका कृषी अधिकारी जर अशा प्रकारचे बोलणं करत असेल तर निश्चितपणे या शब्दांचा त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि चार तारखेला या ठिकाणी जुन जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये आदरणीय माजी खासदार स स्वाभिमानीचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी साहेब येणार आहेत आणि अशा प्रकारची वाक्य आम्ही त्यांना शंभर टक्के सांगू आणि हंगामा झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि उ उद्या जर त्यांनी बारा एक वाजेपर्यंत हा निर्णय दिला नाही तर आम्ही सचिन भाऊ असेल, मी असेल आणि योगेश भाऊ इथं या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
असंख्य शेकडो कार्यकर्ते घेऊन आम्ही या ठिकाणी जलसमाधीचं आंदोलन शंभर टक्के करणार आणि येडगाव धरणामध्ये आम्ही शंभर टक्के उतरणार, याची देखील आम आमचे हजारो गुन्हे दाखल करा, आम्ही घाबरत नाही. आणि मागे देखील आम्ही कर्जमाफीसाठी प्रांत कार्यालयावर काळी गोडी उभारली, आमच्यावर गुन्हे दाखल केले, आम्हाला पण तिथं जामीन द्यावा लागले. आम्ही कधी त्याची निन हे के शोक केला नाही आणि त्या ठिकाणी आम्ही जामीन देऊनसुद्धा आज पण आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी आम्ही मागे हटणार नाही, हे पण तुम्हाला सांगतो. आणि जर असे कोणी तालुक्यातले मुजोर अधिकारी आम्हाला धमकावण्याचा प्रयत्न करत असेल, धमकी देऊन तुमचं उपोषण मागे घ्या असं जर बोलत असेल तर आम्ही आम्ही देखील या शिवजन्मभूमीच्या शेतकऱ्यांचे सुपुत्र आहेत हे पण तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे सांगतो. जोपर्यंत ह्या ठिकाणी युरिया आणि महाधनची उपलब्धता करून देत नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आणि अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन सांगितलेलं आहे की क्वालिटी कंट्रोलचे जे अधिकारी तालुक्यात काम बघतात त्यांनी त्यांच्याकडून तालुक्यातील शेतकऱ्यांना त्रास होत आहे आणि ते वेगळ्या पद्धतीचे त्यांना पिळवणूक करीत आहे, त्यांच्यावर देखील कारवाई या निमित्ताने झाली पाहिजे. आणि ते सांगतात आम्हाला लेखी द्या, कुठलाही शेतकरी तुम्हाला लेखी द्यायला लेखी देणार नाही, कारण शेतकऱ्यांकडून तुम्ही लेखी घ्यायला म्हणजे तुम्हाला शेतकरी लेखी देऊ देऊ कुठल्या शब्दाने शकतो हे पण तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला हे केलं पाहिजे. आज इथल्या हापूसबागच्या ग्रामपंचायत सदस्यांना या ठिकाणचे अधिकारी त्रास करतात हे पण आम्हाला ग्रामपंचायत सदस्यांनी इथं येऊन सांगितलेलं आहे. आणि जर असे मुजोर अधिकारी या ठिकाणी काम करत असतील आणि जर ते आम्हा आमच्यावर दबाव आणत असतील हे हे कदापि आम्ही सहन करणार नाही. जय शिवराय, धन्यवाद.